मिरजेत रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन साजरा. मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष विलासराव देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण. रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष विलास देसाई यांच्या हस्ते तिरंगा ध्वजारोहण करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, मिरज शहराध्यक्ष दादासाहेब पाटील, रोझरी स्कूलचे मॅनेजर प्रिन्सिपल लोझारियस, प्रिन्सिपल फादर जेरी ऑगस्टिन झेवियर, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालकवर्ग, स्कूलचा सर्व स्टाफ उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना विलासराव देसाई यांनी स्कूलच्या कामाचं कौतुक करून ख्रिश्चन समुदाय जो ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतो, वैदिक क्षेत्रामध्ये सुद्धा सेवा करतो, या समाजाचा अभिमान असल्याचं मत व्यक्त करून शाळेनं जास्तीत जास्त खेळाकडे लक्ष द्यावं असं आवाहन करून नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारताला फक्त 6 पदके मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त करून अमेरिकेला 126, चीनला 91, ऑस्ट्रेलियाला 53 तर जपानला 45 पदके मिळाल्याचा उल्लेख करून भविष्यात रोझरी स्कूलचे विद्यार्थी ऑलिम्पिकमध्ये चमकावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे आणि हे स्वातंत्र्य चांगल्या पद्धतीने इथून पुढे आपण टिकवून ठेवणं ही तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे. तुम्ही मुलंच या देशाचे सर्वजण भविष्य आहात. तुमच्याकडेच हा देश, या देशाचं भविष्य म्हणून सर्वजण पाहतात. तुम्ही या ठिकाणी चांगलं शिक्षण घ्यावं. मला तर प्रत्येक ठिकाणी असं, मी आता बऱ्याच ठिकाणी जातो, परंतु मी स्पेशली या ख्रिश्चन कम्युनिटीचं कौतुक करेन की ज्या ज्या सेवा करायच्या संधी आहेत त्या ठिकाणी एक ख्रिश्चन कम्युनिटी कोणतीही संधी सोडत नाहीत आणि त्या ठिकाणी त्यांना किती त्रास होतो हे मी पाहतो. खरं म्हणजे मेडिकलच्या क्षेत्रामध्ये अतिशय क्लिष्ट असं काम असतं, परंतु या ठिकाणी सुद्धा या ख्रिश्चन समुदायानं वाहून घेतलेलं आहे सेवेसाठी आणि शाळेसारखं सुद्धा पवित्र जे शिक्षणाचं दान देण्याचं काम आहे हे सुद्धा हा समुदाय करतोय. मी आता फादरना विचारलं तर आपल्या 15-16 स्कूल या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. अतिशय उत्कृष्ट आपलं काम चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.